उद्धव ठाकरेंना जोरदार धक्का, ज्याच्यासाठी लोकसभेला काँग्रेसला नडले त्यानंच साथ सोडली. चंद्रहार पाटलांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. लोकसभेला काँग्रेसमधून बंडखोरी करून विशाल पाटील यांनी चंद्रहार पाटलांना धूळ चारली होती. ठाकरेंनीही ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. यंदाची सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक भलतीच गाजली होती. महाविकास आघाडीत सांगलीवर काँग्रेस दावा सांगत होती, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना तुम्हाला कोल्हापूर सोडले असे सांगत सांगली मागत होती. अशातच उद्धव ठाकरेंनी काँग्रेसची नाराजी ओढवून घेत परस्पर आपला उमेदवार जाहीर करून टाकला होता. ज्या उमेदवारासाठी ठाकरे सेनेनं एवढा आडमुठेपणा केला तोच उमेदवार आता ठाकरे शिवसेना सोडून शिंदे शिवसेनेत चालला आहे. पैलवान चंद्रहार पाटलांनी आजच याची घोषणा केली आहे. नेमकं काय घडलंय हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. लोकसभेला काँग्रेसमधून बंडखोरी करून विशाल पाटील यांनी चंद्रहार पाटलांना धूळ चारली होती. ठाकरेंनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती, परंतु संपूर्ण काँग्रेस विशाल पाटलांच्या बाजूने गेली आणि चंद्रहार पाटलांच्या पराभवाचा निकाल लागला होता. तेव्हापासून चंद्रहार पाटील राजकारणापासून बाजूलाच होते. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या को कोकण दौऱ्याच्या वेळी चंद्रहार पाटील यांची शिंदे सेनेतील नेत्यांसह उपस्थिती दिसली होती. यावरून चंद्रहार पाटील आता शिव शिवसेना शिंदे गटात जाणार असे दावे राजकीय वर्तुळात होऊ लागले होते, ते आता खरे ठरले आहेत. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला प्रचंड मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलं. यानंतर ठाकरे गटाला एकामागून एक धक्के बसले. संपूर्ण राज्यातून नेते, पदाधिकारी, हजारो कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांना जय महाराष्ट्र करून शिवसेना शिंदे गटात गेले. ठाकरे गटातून शिवसेना शिंदे गटात जाण्याचा सिलसिला अद्यापही सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यातील क्रीडा क्षेत्रामध्ये काम करत असताना बऱ्याच त्रुटी, अडचणी, गैरप्रकार मी अनुभवलेले आहेत. अशा बाबींविरुद्ध मी वेळोवेळी आवाज देखील उठवलाय, परंतु प्रत्यक्ष शासन सहभागाशिवाय असे प्रश्न मार्गी लागणं कठीण आहे. म्हणून क्रीडा क्षेत्रामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी व सामाजिक, राजकीय क्षेत्रात काम करण्यासाठी मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी सरकारसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय, असं आज चंद्रहार पाटलांनी जाहीर केलं आहे. सोशल मीडियावर त्यांनी ही पोस्ट केलेली आहे.